मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं सतोबा वारुगड करून मी आता पुढं निघालोय. आता आज काही करून BANGANGA WATERFALL पाहायचाच, पण ते घाटातून दिसतो तेवढा सोपा नव्हता. आत्ता तर मी एकटा चाललोय. तसं फलटणच्या मित्राला मी कॉल केला होता. त्याला येतोयस का म्हटलं तर तो म्हणला येतो. मी त्याला वारुगडाला असतानाच कॉल केला होता. त्याला यायला अर्धा तास लागणार होता आणि मला तिथं पोचायला देखील अर्धा तासच लागणार होता. श्री पालवण मार्गे मी पुन्हा कळसकरवाडी गाठली आणि तिथून सीतामाई मंदिराजवळून दिसणाऱ्या पॉईंटजवळ येऊन थोडा वेळ घालवला. द्विधा मनस्थिती होती. दाट झाडी, माझ्यासाठी नवीन असणारी जागा. निर्धार पक्का करून धबधबा पाहिला त्या जागी जायचं ठरलं. सोबत अजय. मॅपनं दिलेल्या वाटेवरून एक हेलपाटा खाऊन आलो. कारखान्याच्या बाजूनं वाट दाखवत होता मॅप, पण कारखान्यापासून पुढे जाण्यास बंदी होती. परत माघारी घाटाच्या सुरुवातीस आम्ही आलो. त्यात बराच वेळ गेला. दोघांची पण जिद्द कमालीची, दोघांनाही नवीनच असलेली वाट. वाट मिळते की वाट लागते ते आपण पाहूच.
तर मंडळी, बाणगंगा धबधब्याकडे जायला इथून एक वाट आहे. हा घाटातला रस्ता मागे आणि इथं एक लिहिलेलं आहे. लय वाट लागणार आहे ना ए यार. बऱ्याच दिवसात नाही बिया बघाय भेटल्या मला. जाताना लक्षात करा घ्यायच्या. हे काय या लाल बिया, काय काय म्हणतात त्याला बरं माझ्या लक्षात नाही. आमच्या इकडं होतं झाड, एकच झाड होतं, संपलं त्याचं अस्तित्व. आता जाताना घेऊन जाऊ आपण त्या बिया, पुन्हा लावतो. अरे डेंजर आहे रे. हा आवाज करत चाललं पाहिजे पुढं. एखादं डुकार बिकार लागलं का पुढनं <laughs> त्याची बी वाट हीच असावी. <laughs> हा आहे ना, फुटबॉलने उडावल्यागत असलं दिसतंय ना हे वरणी.
चेंडूच करायला.
ते चला बसूनच गेलं पाहिजे.
हा चलो, ओढ्याचा पॅच लागला आता. ओहो, कुठून जायचं रे? असा एक पॅच आलाय की इथून हे क्रॉसिंग आहे इथं, ते क्रॉस करावंच लागेल तरच पुढे जाता येईल. दुसरा काय पर्याय दिसत नाहीये. पलीकडून एक वाट दिसते डायरेक्ट जाणार तिकडं. हे क्रॉसिंग, सगळ्या वाटा ब्लॉक झाल्या. तिकडले पण शेवाळलेल्या वाटेतून काय जाता आलं नाही. इथं एक वाट पुढे गेली नाही का, आम्ही तिकडे गेलो होतो ते दिसतंय, पण इकडे एक वाट येते. तर आता या वाटेनं इकडं हा ओढा क्रॉस करायचा, पलीकडे जायचं आणि पलीकडून धबधब्याकडे, असा प्लॅन आहे. बघू. इथून एक वाट दिसते या, आणि ह्या वाटेने असं थोडंसं रिस्क घेऊन खाली यायला लागतंय. आणि हा ओढा क्रॉस करायचा आहे. जगह बहुत ही खतरनाक है, खतरों से भरी हुई. हा
परवाच मागच्या फोटो काढले
कुठं
आमच्या घराच्या पलीकडे, शिंदेकडे, कॅनलच्या पलीकडे.
काय बोलतो?
आणि फोटो तिथली बकरी फाडली, कुत्रं नेलंय आणि फोटो एकदम सेल पडले.
हा हा बापरे.
पट्टेरी काय असतो ना, पट्टेरी पट्टेरी बकरी
हा काहीतरी आवाज आला रसा असं केलं म्हणजे
माणूस
माणूस नाही, जंगली.
आपल्या हातामध्ये छडी नाही, काठी नाही आणि आपण ट्रेकिंगला चाललोय. महत्वाची गोष्ट आहे, हातात काहीतरी लागतं. बोलतो का?
हो, लवकरच आपण ते धबधब्याजवळ पोचणार आहे.
वाव.
इथं खूप कमी लोक येतात, पण माणसाची मौजूदगी दिसते इथं बाटलीवरून. आणि हे बघ, हे बांधलेलं आहे इथं कापड वाट्यासाठी, पण आता इतक्या ते मागच बांधाय पाहिजे होती कापड. आपण काय त्या उद्देशाने आलो नाही की इथं असेल म्हणून. सोपा ट्रेक नाही आहे हा. ठीक आहे, चालतंय, काय हरकत नाही. ए ए के टी काय ते पहिली अक्षर लिहिली असेल इथे पोचलेल्या लोकांनी. जबरदस्त लोकेशन आहे. कसला वारा सुटला सोसाट्याचा. चलो, आहे ना वाट इकडून. वाटलं नव्हतं राव एवढं हे असेल रे, कठीण असेल. हा
हम्म.
पण अरे पुढं असलं क्लिअर व्ह्यू आहे ना त्याचा. हे ह्याच्या वेळेस बांधलेलं दिसतंय, पुराच्या वेळेस.
बस आपण
सापडले, व्हिडिओ मिळाला त्याचा. हाँ,
फोटोग्राफर नाद लागेल परत.
का भाव बहुत ज़्यादा होता है. और देखिए, हम झरने के पास पहुंचने वाले हैं.
माझ्या मित्राला बोललेला आता, हे म्हणला कुठला धबधबा, तर गेड व्हिडिओ झाला ना सगळं मला पाठवलं पाहत्या म्हणून ते म्हणलं इच्छुक असतो.
हाँ हा हा बर हा
आता एवढ्या बाहेर लोकेशन दिसलं
हा. अरे काय बघून काय नको असं झाल्या, लक्ष कुठं ठेवावं?
नाव करू नका.
करा की. ऐ शपथ, कसलं दिसतंय अख्ख्या. हे पर्स्पेक्टिव्ह कधी अनुभवलं होतंस का तू?
ती मला पण नाही कधी बघितलं मी, म्हणजे कधीच नाही बघितलं.
आहे का नाही? एवढा असं अंगावर येण्यासारखं.
हा, मला एवढी झाली इच्छा आता पेंटिंग करायची तर बसून ते पोस्ट
टोक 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 गुबड आहे या दोन.
कशाला लेन्स लावली.
काय अजय भाऊ, ही एक्साइटमेंट लय जबरदस्त आहे बरं का.
काही जागा जन्मतः खास असतात, तर काही आपल्या अनुभवांनी खास बनतात. योग्य साथ असली की वाट कुठलीही असो, ती नक्कीच ध्येयापर्यंत घेऊन जाते. आणि ओढ तीच तर खरी कारणीभूत ठरते जी आम्हाला इथं या निसर्गाच्या कुशीत घेऊन आली आणि आज आम्हाला एक असा अनुभव देऊन गेली जो काळाच्या पल्ल्यात जाऊनही लक्षात राहील. आज इथं जरी प्रवाह क्षीण वाटत होता तरी त्याने एक दृष्टी दिली. जेव्हा तो प्रचंड असेल तेव्हा काय रूप असेल त्याचं. पाण्याचे तुषार अंगावर घेत, दगडावरून पाऊल टाकताना स्वतःचा तोल सांभाळत त्या निसर्गाच्या लयीत हरवत चाललो होतो. क्षणभर वाटलं ही जागा जणू आपलीच वाट पाहत होती. या ठिकाणी यायचं बीज मनात केव्हा रोवलं गेलं माहीत नाही, ते कधीच लक्षात आलं नाही. पण आज मी इथं आहे. गर्दी नाही, फक्त शांतता आणि आम्ही या जागेशी एकरूप होत मनसोक्त जागेचा आस्वाद घेत स्वतःला हरवून टाकणं हेच तर होतं खरंच तर या प्रवासाचं सार. साताऱ्याहून बाणगंगेपर्यंत स्वप्न जरी लहान असली तरी त्यांना पाहावं, त्यांच्याकडे निघावं आणि त्यांच्या कुशीत स्वतःला विसरून जावं, कारण हे क्षण पुन्हा परत येणार नाहीत.